ठरलं तर मग या मालिकेच्या 2 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये पूर्णाजीला सायलीबद्दलचं खूप मोठं सत्य समजलंय आणि तिला स्वतःलाच इतका त्रास झालाय की या सगळ्यामध्ये पूर्णाजीला स्वतःला चक्कर आली आणि त्यानंतर सायलीबद्दलचं जे सत्य समजलंय त्या सत्याचा काय उलगडा झालाय ते पाहूया. इकडे पूर्णाजी विमलला सांगत असते, थांब विमल, दिवा लावायचा तो ह्या घरातली इडापिडा टाळण्यासाठी. या घरातली इडापिडा ऑलरेडी बाहेर गेलेली आहे आणि ती ज्या मुलीमुळे बाहेर गेले ना त्या मुलीलाच दिवा लावू दे असं म्हणत मग मात्र आता इकडे दिवा लावण्यासाठी सायली येते. तिच्या मागोमाग प्रतापसुद्धा येतो. सायली दिवा लावते आणि त्यानंतर प्रताप म्हणतो, खरंच आज डोळ्यामध्ये अश्रू नको घेऊ, आज आनंदाचा क्षण आहे सायली, आज तू जिंकलेला आहेस, तुझ्या वडिलांना न्याय मिळवून दिलेला आहेस. यावरती सायली म्हणते, हो मी तर जिंकले, मला हे आधीपासून माहिती होतं की प्रिया खोटं बोलते, पण तुमच्यासाठी हा धक्का असणार आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसला असेल ना बाबा. यावरती प्रताप म्हणतो, कसं आहे ना सायली, म्हणजे मलासुद्धा कुठेतरी समजत होतं की तन्वी खोटं बोलतीये किंवा ती खोटारडेपणा करतीये, पण तरीसुद्धा आम्हाला समजण्यासाठी उशीर झाला. तुझा चांगुलपणा आणि तिचा खोटारडेपणा हा आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप उशीर झाला, पण हरकत नाहीये, काही झालं तरीसुद्धा आज सगळं सत्य समोर आलेलं आहे. आणि खरं सांगू का, मधुभाऊंना धडपड करण्यासाठी तू जे काही करत होतीस ना ते सगळं बघून आज न मुलगी असावी तर तुझ्यासारखी, म्हणजे एक मुलगी आपल्या वडिलांसाठी काय करू शकते किंवा आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी काय करू शकते हे सगळं सगळं तू सिद्ध केलंयस सायली. खरंच मुलगी असावी तर तुझ्यासारखी, तुझ्यासारखी मुलगी मिळून मधुभाऊ धन्य झाले आणि मी सुद्धा. असं म्हटल्यावर ते सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली या सगळ्यामध्ये आता प्रतापला मिठी मारते आणि हमसाहुमशी होऊन आता रडायला लागते. त्यानंतर प्रताप तिला जवळ घेतो. इकडे तोपर्यंत रविराज घरी आलेले असतात आणि त्यांना प्रतिमाला आपण कसं फेस करणार किंवा प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता काय सांगणार काहीच कळत नसतं. आणि आता रविराज प्रतिमाच्या रूममध्ये येतात. प्रतिमा अजूनही झोपलेली असते. झोपलेल्या प्रतिमाच्या बाजूला रविराज बसतात आणि त्यांच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. त्यांना आठवतं की कशा पद्धतीने आपण आता म्हणजे तन्वीला घरात घेतलं होतं. ती ज्या वेळेला घरामध्ये आली त्यावेळेला आपल्याला किती आनंद झाला होता. खुश होऊन आपण आता म्हटलं होतं की माझ्या आयुष्यात दुःख असं काही आता राहिलेलंच नाहीये, माझी प्रतिमा एकदा परत आली की झालं. आणि त्यानंतर प्रतिमा पण परत आली होती. पण हे सगळे आनंदाचे क्षण आता अचानकपणे दुःखात बदलल्यामुळे रविराजांना खूपच वाईट वाटलेलं असतं. ते प्रतिमाचा हात आपल्या हातामध्ये घेतात. प्रतिमाचा हात हातात घेऊन आता इकडे रविराज एकदम अस्वस्थ असताना नागराज येतो. नागराजला काळजी असते की आता दादा हिला विचारेल की तू ज्या वेळेला इथे होतीस किंवा तू ज्या वेळेला कोर्टात होतीस तेव्हा असं काय बघितलं होतंस की ज्याच्यामुळे तुला आता धक्का बसला, हे दादा विचारणार म्हणून तो आधीच म्हणतो, दादा मला काय वाटतं माहिती आहे का, काही झालं तरीसुद्धा आपण वहिनीला या सगळ्यामध्ये असं नको बोलूया, वहिनीला विचारूच नकोस की कोर्टात नक्की काय झालं होतं म्हणून. मला असं वाटते की कोर्टामध्ये जे काही झालं ना ते तू अजिबात विचारण्याची गरज नाही आहे, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता नागराजला सपोर्ट करत सुमन म्हणते, हो मला पण असं वाटतंय की म्हणजे आत्ता सध्या भाऊजींना काही विचारूया नको, म्हणजे वहिनींना काही विचारूया नको. तोपर्यंत सायली सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येते. गरमागरम कॉफी घ्या, तुम्हाला सगळ्यांना बरं वाटेल असं म्हणत सायली प्रत्येकाला कॉफीचा मग देते, पण कोणीही त्या कॉफीच्या मगाला हात लावण्यासाठी तयार नसतं. कुणीही तो कॉफीचा मग आता हातामध्ये घेत नसतं. सायली सांगत असते, ठीक आहे, तुम्हाला जर का कॉफी नको आहे तर मी गरमागरम पिठलं भात करते, आपण सगळ्यांनी गरमागरम जेवूनच घेऊया असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोणीही जेवायला पण तयार नसतं. कल्पना सांगायला लागते, मला खरं तर भूक नाही आहे, माझ्या जेवणाची इच्छा पण नाही आहे, मी वरती रूममध्ये जाते. त्यानंतर प्रताप म्हणतो, खरं सांगू का सायली, तर मलासुद्धा आज जेवणाची बिलकुल इच्छा नाही आहे, मलासुद्धा या सगळ्यामध्ये आज जेवायचंच नाही आहे. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, अस्मिता चल मलासुद्धा माझ्या रूममध्ये घेऊन चल, मलासुद्धा भूक नाही आहे आणि त्रासच होईल खाल्लं तर असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच पूर्णाजी आपल्या रूममध्ये अस्मिता तिला घेऊन निघते पूर्णाजीला आणि त्याच वेळेला पूर्णाजी रूममध्ये जायला निघते आणि अस्मिता तिला घेऊन जाते. आता मात्र अर्जुन म्हणतो, अगं याचं आपल्याला ही गोष्ट खूप आधीपासून माहिती होती, म्हणजे आता तन्वी अशी आहे ही गोष्ट आपल्याला खूप आधीपासून माहिती होती, पण या सगळ्यामध्ये आता या लोकांना ही गोष्ट आत्ता समजलेली आहे, म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, त्यांना थोडासा वेळ द्यायला पाहिजे, त्यांना वेळ हवे, त्यांनी या सगळ्यामध्ये आता थोडंफार तरी वेळ घेतील आणि त्याच वेळेला त्यांना ह्या गोष्टी समजतील. त्यावरती मग आता सायली म्हणते, नाही पण काहीही झालं तरी त्यांना मी उपाशी राहू देणार नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्याच वेळेला सायली सांगायला लागते, पण ठीक आहे, या घरामध्ये सगळ्यांना त्रास देणारी ही प्रिया ही तर 7 वर्ष जेलमध्ये गेलेली आहे, 7 काय हिला 14 वर्षाची शिक्षा व्हायला पाहिजे होती असं सायली म्हणत असताना तिकडे आता अश्विन येतो आणि अश्विन सांगतो, 7 वर्ष 14 वर्ष कशाला, तिला डायरेक्ट फाशीच व्हायला पाहिजे होती म्हणणं दादा आणि वहिनी. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, तुम्ही दोघांनी मिळून माझ्या तन्वीला फसवलं, तुम्ही दोघांनी मिळून तन्वीला फसवलं, काय गुन्हा केला होता तिने? यावरती अर्जुन म्हणतो, अरे असं काय करतोयस तू, बघ तरी काय गुन्हा केला होता तिने. यावरती अश्विन म्हणतो, काय खोटं बोलली ना, खोटं बोलली ना ती फक्त, मग खोटं बोलण्याची इतकी मोठी शिक्षा असेल ती, तिला 7 वर्ष जेल, आणि तुम्ही दोघं खोटं बोललात ते, तुम्ही दोघं खोटं बोललात त्याची काय शिक्षा तुम्हाला दोघांना द्यायची? तुम्ही दोघं जण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खोटं बोललात त्याच्याबद्दल काय बोलायचं?
त्यासाठी सुद्धा तुम्हाला शिक्षा व्हायला पाहिजे, पण शिक्षा एकट्या माझ्या तन्वीलाच झाली. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, भाऊजी तुम्ही असं काय बोलताय, तिने खूप मोठा गुन्हा केलेला आहे. अर्जुन म्हणतो, अरे तिने स्वतः कोर्टामध्ये गुन्हा कबूल केला आहे, तू ते लाईव्ह सेशन बघ, लाईव्ह व्हिडिओ बघ, कोर्टामध्ये लाईव्ह व्हिडिओ होते जे आजसुद्धा रेकॉर्डेड आहेत, तू ते व्हिडिओ बघू शकतोस. ते व्हिडिओ बघितल्यावरती तुला समजेल की तिने नक्की काय केलंय, तिने स्वतःच्या तोंडून गुन्हा कबूल केलाय, कशा पद्धतीने साक्षी शिकरेची मदत केली. यावरती अश्विन म्हणतो, अजिबात नाही बघायचंय मला ते सगळं काही. मुळातच पहिल्यापासून ती तुम्हाला आवडतच नव्हती, तुम्ही दरवेळेला तिचा राग राग करत होतात, तिला प्रत्येक वेळेला घालून पाडून बोललात, दरवेळेला तिच्यावरती आरोप प्रत्यारोप करत आलात. आता बास झालं, मी हे सगळं सहन करणार नाहीये, बास झालं, मी माझ्या तन्वीला सोडवेन. आणि खरं सांगू का सायली वहिनी, तर तुला ती दादासोबत लग्न करणार होती ही गोष्ट कधीच मान्य झाली नव्हती आणि त्याच कारणासाठी तू हे सगळं केलेलं आहेस. मुळातच ती तुझ्या आणि दादाच्या मध्ये येत नव्हती, तर तू तिच्या आणि दादाच्या मध्ये आली होतीस. तिचं खरं तर लग्न दादासोबत होणार होतं, पण तू मध्ये आलीस आणि तू हे सगळं घडवून आणलेलं आहेस. माझी तन्वी खोटं बोलली, खोटं बोलण्याची तिला जर काही इतकी शिक्षा मोठी मिळत असेल ना, तर तुम्हा दोघांना जास्त शिक्षा मोठी मिळायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, अरे खोटं बोलण्यामध्ये फरक आहे, तुला समजतंय का अश्विन? अश्विन ऐकायलाच तयार नसतो, कोर्टाचे सेशन अश्विनने पाहिलेलंच नसतात आणि या सगळ्यामध्ये अश्विन काही बोलतच नसतो. आणि त्याच वेळी तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या तन्वीला अडकवलेत, मी तुम्हाला कुणाला सोडणार नाही असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन त्याला समजवत असतो, पण त्याला काही समजून घ्यायचं नसतं. आणि माझी तन्वी निर्दोष आहे, तुझ्या बायकोसारखी नाहीये, ओटात एक आणि पोटात एक असं म्हटल्यावरती अर्जुन चिडतो, त्याच्या अंगावर धावून जातो. सायली शांत करते आणि ती सांगते, हे बघा अर्जुन सर, आत्ताच आपण म्हणत होतो ना की आपण घरच्यांसाठी वेळ काढला पाहिजे, घरच्यांना या सगळ्यामध्ये समजून घेतलं पाहिजे, मग तुम्ही असं काही करू नका असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अश्विन म्हणतो, बस कर तुझी नाटकं, तुझ्यासारखी खोटारडी बाई मी आज तागायत बघितलेली नाहीये, तुझ्या नाटकांना या वेळेला मी भुलणार नाहीये. तुला आनंद झाला असेल ना, जा तो आनंद वरती जाऊन सेलिब्रेट कर, आनंद सेलिब्रेट कर आणि या सगळ्यामध्ये आनंदाला तुझ्या आता सेलिब्रेशनला तुम्ही दोघं जण जा, मी निघून जातो असं म्हणत तो आता निघून जातो. त्यावरती मग आता सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही शांत व्हा, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण आपल्याला सगळ्या घरच्यांना सांभाळायचं आहे, जे काही या घरात चाललंय ते सगळं सगळं थांबवायचं आहे, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका असं आता सायली सांगायला लागते आणि ती विमलला बोलवते.
विमलला सायलीने बोलवल्यावरती विमलला ती सांगते, विमलताई तुम्ही एक काम करा, कांदा कापून ठेवा आणि पीठ मळून ठेवा, मी येते. तोपर्यंत विमल म्हणते, सायलीताई पण तुम्ही म्हणजे सगळ्यांनी सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये कोणीच काही खाणार नाही म्हणून, मग तुम्ही हे काय करताय? यावरती सायली म्हणते, सगळ्यांनी जरी सांगितलं असलं की काही खाणार नाहीये तरी मी हार मानलेली नाहीये. मी या सगळ्यामध्ये त्यांना आता सगळ्यांना जेवायला घातल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, मी आलेच, तुम्हाला मी जे काही सांगते ना ते फक्त तुम्ही करून ठेवा. असं म्हणत सायली आता तिकडून निघून जाते. सायली निघून जाते आणि त्याच वेळेला इकडे तोपर्यंत प्रतिमाला शुद्ध येत असते. नागराज पुन्हा पुन्हा बजावत असतो, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर म्हणजे वहिनीला विचारू नका हं, तुम्ही वहिनीला विचारलं तर तिला त्रास होईल. आता वहिनीला त्रास होण्यापेक्षा ह्याचं भांडं फुटेल याची ह्याला भीती जास्त वाटत असते, कारण महिपतचं नाव घेतलं तर ओघातच आपलं सुद्धा नाव घेतलं जाईल आणि मग काही खरं नाहीये असा नागराज विचार करत असतो. प्रतिमाला शुद्ध येते. शुद्ध आल्यावरती मग आता इकडे प्रतिमाला रविराज म्हणतात, काय झालं, बरं वाटतंय ना तुला? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता प्रतिमा सांगते, हो मला बरं वाटतंय, तुम्ही सगळेजण आलात? यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, हो आम्ही सगळेजण आलेलो आहोत. थोड्या वेळात प्रतिमा विचारायला लागते, काय झालं, केसचा निकालाचं काय झालं, बोला ना, केसच्या निकालाचं काय झालं? असं म्हणत प्रतिमा सगळ्यांना केसचा निकालाच्या काय झालं विचारत असताना मग मात्र रविराज या सगळ्यामध्ये तिच्याकडे बघतात आणि काहीच बोलत नाही. त्यावेळेला ती म्हणते, काय झालं बोला ना, अर्जुन केस जिंकला ना, अर्जुन केस जिंकला ना? त्यावरती मग आता इकडे कुसुम सांगायला लागते, सुमन सांगायला लागते, हो हो वहिनी म्हणजे अर्जुन केस जिंकला आहे, साक्षी शिकरे हिला जन्मठेप झालेली आहे. त्यावरती मग आता प्रतिमाला खूपच आनंद होतो. प्रतिमा म्हणते, बरं झालं, देवच पावला, मधुभाऊ निर्दोष सुटले. यावरती सुमन म्हणते, हो वहिनी मधुभाऊ निर्दोष सुटलेत. त्यावरती मग आता प्रतिभा म्हणायला लागते, जर अर्जुन केस जिंकलाय, मधुभाऊ निर्दोष सुटलेत तर तुमच्या सगळ्यांचा चेहरा का पडलाय, काय झालंय, मला काही सांगाल का, नक्की सांगा काय झालंय. प्रतिमाला संशय येतो की जर का अर्जुन केस जिंकलेला आहे तरी सुद्धा या सगळ्यांचे चेहरे पडलेले का दिसतायत, नक्की काय घडले, तिला कळतच नसतं आणि ती प्रश्न विचारत असते. तोपर्यंत इकडे आता सायली आपल्या रूममध्ये असते आणि अर्जुन तिच्या मागे येतो, उभा राहतो. अर्जुन खूपच रोमॅन्टिक झालेला असतो आणि सायलीच्या खांद्यावरती हात ठेवतो. सायली म्हणते, चला चला आम्हाला लवकर खाली जायचं आहे आणि जेवण करून सगळ्यांना जेवायला घालायचं आहे. अर्जुन म्हणतो, तुझं मला काही कळतच नाहीये, नवरा इतका रोमॅन्टिक झाला आणि तुला जेवणाचं पडलंय. यावरती मग ती सांगते, हो आपल्या घरातली इडापिडा टळून गेले, पण घरातली माणसं या सगळ्यामधून सावरलेली नाहीयेत ना, काही झालं तरी त्यांना या सगळ्यामध्ये आता आपल्याला लवकरात लवकर बाहेर काढायला पाहिजे, कारण आपल्याला तन्वीचं सत्य आधीपासून माहीत असलं तरी त्या लोकांसाठी हा धक्का आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मला तर कळतच नाही आहे की माझ्या बायकोला माझ्यापेक्षा बाकी इतर लोकांचीच किती काळजी पडले. यावरती आता इकडे बायकोचं माझ्याकडे लक्षच नाही. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, 24 तास लक्ष तर तुमच्याकडेच आहे ना, त्यासाठी तुमच्या माणसांसाठी मी इतकं करतेय ना, ते माझे सुद्धा माणसं आहेत असं म्हणतल्यावरती इकडे आता अर्जुनला सायलीचं काही कळतच नसतं. इतक्या ह्या लोकांनी तिला फटकारलेलं असतं, इतके तिच्यावरती घाणेरडे आरोप केले तरी सुद्धा ती त्यांच्यासाठी झटत असते. इकडे तोपर्यंत प्रतिमा म्हणते, सांग ना सुमन, तुम्ही सगळ्यांचे चेहरे का पडलेत? जर का आता आपण केस जिंकलोय, अर्जुन केस जिंकलाय, तर सुद्धा तुमच्या सगळ्यांचे चेहरे का पडलेले आहेत असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, प्रतिमा या सगळ्यासोबत अजून एक गोष्ट घडलेली आहे. प्रतिमा म्हणते, काय झालं? त्यावरती रविराज सांगायला लागतात, प्रतिमा अगं तुला काय सांगू, आपल्या तन्वीला 7 वर्षाची जेल झाले. आता मात्र प्रतिमाला धक्का बसतो, काय तन्वीला 7 वर्षाची जेल आणि ते का? असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतात कोर्टातली सगळी कर्मकहाणी, कशा पद्धतीने कोर्टामध्ये प्रियाने आपला गुन्हा कबूल केला की तिने पाहिलं होतं साक्षीला खून करताना, साक्षीला खून करताना पाहिलं तरी सुद्धा तिने मधुभाऊंचं नाव घेतलं, तरी सुद्धा मधुभाऊंचं नाव घेऊन तिने आता मधुभाऊंना अडकवलं, पुरावे सगळे मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न केला, सगळे पुरावे बदलण्याचा प्रयत्न केला, पुराव्यांची पूर्णपणे आता खोटी चेन निर्माण केली आणि हे सगळं करत असताना तिने साक्षीची मदत केली आणि मधुभाऊंना या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवत गेली. मधुभाऊंना अडकवलं आणि मधुभाऊंना अडकवत तिने आता त्यांना खुनी ठरवलं आणि साक्षीला मदत केली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पनाला म्हणजे प्रतिमाला मोठा धक्काच बसतो. काय बोलताय तुम्ही, आपल्या तन्वीने हे सगळं केलं? यावरती रविराज म्हणतात, हो मला सुद्धा तितकाच धक्का बसलेला आहे जितका धक्का तुला बसलेला आहे. कारण ना, पण मला खरं सांगू, रविराज म्हणतात, मी खरं सांगू का, तर या गोष्टी ना मला आधीपासून जाणवत होत्या. कोर्टामध्ये ज्या वेळेला सायकोलॉजिस्टने तिची टेस्ट केली आणि तेव्हा सांगितलं की बऱ्याचशा गोष्टी ती खोटं बोलतीये, त्याच वेळेला मला साधारण संशय आला होता. मला संशय आला होता की या सगळ्यामध्ये आता आपली तन्वी खोटं बोलते, खोटं बोलते. आणि आता पण त्यावेळेला माझ्यातला बाप जागा झाला आणि माझ्यातल्या बापाने आता इकडे एका वकिलाला ते विचारच करू दिला नाही की जे काही चाललंय ते खरं आहे, जे काही चाललंय ते खरं आहे की मी बापाच्या दृष्टीने विचार करतोय ते खरं आहे आणि त्यामुळे मी त्यावेळेला या सगळ्यामध्ये दुर्लक्ष केलं आणि म्हणूनच आज ही परिस्थिती आली. त्याच वेळेला जर का मी आता त्या गोष्टीवरती विचार केला असता तर कदाचित गोष्टी वेगळ्या असत्या. तिने गुन्हा स्वतःहून कबूल केला असता तर कदाचित हे सगळं वेगळं घडलं असतं, असं म्हणत मग मात्र आता इकडे बोलत असताना रविराजांना खूप वाईट वाटत असतं की आपल्या तन्वीने हे सगळं केलेलं आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन सायलीला सांगत असतो, समोर साक्षात नवरा असताना चाललंय काय तुझं? आता तर प्रिया नावाचा अडसर सुद्धा आपल्यामधून दूर गेलेला आहे, आपल्यामध्ये आता कोणताही अडसर राहिलेला नाहीये. काही झालं तरी सुद्धा आता आपणच दोघं आहोत. यावरती सायली म्हणते, खरंच की तन्वी इथून निघून गेलेली आहे, प्रिया निघून गेलेली आहे, आता आपल्याला आपल्याला कोणीच वेगळं करू शकत नाहीये किंवा मुळातच मी आता स्मिताताईंचे डोहाळे पुरवू शकते, मी पूर्णाजींची औषधं देऊ शकते, मी आईला सुद्धा सगळ्यामध्ये मदत करू शकते, मला कुणी अडवणार नाही. यावरती मग अर्जुन म्हणतो, काय चाललंय, मी काय बोलतोय, तुझं काय चाललंय? यावरती सायली म्हणते, हो म्हणजे आता मी सगळ्यांची व्यवस्थितरित्या काळजी घेते, आत्ता सध्या मला खाली जाऊ दे, मला सगळ्यांच्या जेवणाचं बघायचंय. अर्जुन रोमॅन्टिक होत असतो, सायलीचं मात्र घरच्यांची काळजी घेणं काही संपत नसतं आणि अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला त्यात सुद्धा सपोर्ट करत असतो. मग सायली निघून जाते आणि अर्जुन विचार करतो, बायको बायको तुझं करू तरी काय, इतका चांगुलपणा तू आणतेस तरी कुठून, असं म्हणत अर्जुन खूप खुश झालेला असतो. इकडे त्यानंतर सायली आता घरच्या सगळ्यांना एक एक करून डायनिंग टेबलवरती आणते. डायनिंग टेबलवरती आणल्यावर सायली सगळ्यांना सांगते, या घराचा नियम आहे, काही झालं तरी सुद्धा आपण आपला नियम मोडायचा नाही, अन्नाचा अपमान करायचा नाही, हा आपला घरचा नियम आहे ना, तो नियम काहीही करता मोडला नाही पाहिजे, चला बसा सगळ्यांनी, असं म्हणत एक एक करत सायली सगळ्यांना खाली बसवते आणि सगळ्यांना जेवणासाठी आता इकडे बसायला सांगते. सगळेजण एक एक करत जेवणासाठी बसतात आणि सायली सगळ्यांना सांगते, मला माहिती आहे तुमच्यावरती कोसळलेलं दुःख हे मोठं आहे, पण तरी सुद्धा अन्नावरती राग काढून स्वतःची तब्येत खराब करणं हे कितपत योग्य आहे, म्हणूनच मला असं वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये चार घास खाऊन घ्या, अन्नाचा पण अपमान नको आणि त्याचबरोबर तुमच्या तब्येत सुद्धा नीट राहायला पाहिजेत, असं म्हणत सायलीने सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. अर्जुनला वाटत असतं की सगळ्यांना जेवण जेवायला लावणं हा खूप मोठा टास्क असेल, पण तो टास्क नसून सायलीने ते सगळं सोपं सोपं करून टाकलेलं असतं आणि त्यानंतर अर्जुन खूप खुश होतो. तोपर्यंत पूर्णाजीला आणि सगळ्यांना ती जेवण भरवते. त्यानंतर पूर्णाजी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती पूर्णाजीला खूप वाईट वाटतं, कुठल्या मुहूर्तावरती मी विचार केला आणि माझ्या अश्विनचं लग्न या तन्वीसोबत लावलं. मला सायली अर्जुन सांगत होते, सायली अर्जुनला अजिबात हे पटलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा हे लग्न कसं काय घडलं, मी माझ्या अश्विनचं आयुष्य बर्बाद केलं, मी माझ्या अश्विनचं आयुष्य बर्बाद केलं, असं म्हणत ती स्वतःलाच दोष द्यायला लागते आणि हे सगळं करत असताना ती खाली कोसळते. पूर्णाजीला या अवस्थेत बघून सायलीला धक्का बसतो. पूर्णाजीला चक्कर आलेली असते. सायली तिला सावरते. पूर्णाजी स्वतःला दोष देत असते की मी हे सगळं का केलं, मी हे सगळं का केलं? मी दोषी आहे, मी अश्विनची दोषी आहे. सायली तिला सावरते. पुन्हा एकदा पूर्णाजीचा जीव सायलीने वाचवलेला असतो आणि सायली सगळ्यांच्या गळ्यातला आता ताईत बनणार असते. आता प्रियाची ही 7 वर्षाची जेल पूर्ण होणार की रविराज आणि अश्विन यांच्या मूर्खपणामुळे तिला बेल मिळणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.